नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. लोकसभा निवडणूक व सण उत्सवाच्या अनुषंगाने अकोला पोलीस दलाच्या वतीने विविध मार्गावर रूट मार्च. आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणूक तसेच सण उत्सवाच्या अनुषंगाने अकोला पोलीस दलाच्या वतीने शहरातील विविध मार्गावरून रूट मार्च काढण्यात आला. सण उत्सवाच्या अनुषंगाने पोलीस सतर्क असून सदर रूट मार्चमध्ये एकूण 350 अधिकारी व अंमलदारांच्या सह दामिनी पथकचा सुद्धा रूट मार्चमध्ये सहभाग होता. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अकोला पोलीस दलाकडून प्रतिबंधात्मक कारवायाचा सपाटा सुरू असून त्यामध्ये तडीपार कारवाया आणि MPDA act अन्वये कारवाया करण्यात येत आहे. सदर कारवायांमुळे शहरासह जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मोठी मदत होत आहे. मंगळवारी दिनांक 19 मार्च 2024 रोजी सायंकाळी शहरातील रामदासपेठ, जुने शहर, डाबकी रोड, सिटी कोतवालीसह आदी पोलीस स्टेशन हद्दीतील विविध प्रमुख मार्गावरून अकोला पोलीस दलाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये BSFचे सहाय्यक समादेशक विकास चंद्रा, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, निरीक्षक नितीन लेवरकर, पोलीस निरीक्षक सुनील वायदंडे, पोलीस निरीक्षक अजित जाधव, पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कडू, पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखडे, पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील किणगेसह आदींचा या रूट मार्चमध्ये सहभाग होता.
पूरा मत टाइप करो, पूरा मत लाईक करो, पूरा मत शेअर करो. सोशल मीडियाचा गैरवापर टाळा. तरुणांनो सावधान, सोशल मीडियाद्वारे वादग्रस्त पोस्ट करू नका. व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर जातीय तेढ निर्माण होईल असे पोस्ट व लिखाण करू नका. भावना भडकवणाऱ्या अफवांना
अकोला जिल्हा पोलीस दलातर्फे जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. नागरिकांची सुरक्षा हेच आमचे ध्येय.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.